नमस्कार मित्रांनो, Dnyan Siddhi च्या या नवीन आणि विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत आहे.
आजचा विषय खूप खास आहे, कारण आज आपण अशा एका समस्येवर बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात रोज डोकं वर काढते.
अगदी बरोबर. ती समस्या म्हणजे राग, चिडचिड आणि परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर होणारी आपली घालमेल. ऑफिसमध्ये बॉस ओरडला, ट्रॅफिकमध्ये कोणी कट मारला किंवा घरात काही वाद झाला की लगेच आपला पारा चढतो.
बरोबर. आणि गंमत म्हणजे आपल्याला माहीत असतं की चिडून काही फायदा नाहीये, तरी पण आपण शांत राहू शकत नाही. मग असा प्रश्न पडतो की जगाच्या पाठीवर असं काही तंत्र, अशी काही कला आहे का जी आपल्याला या सगळ्या गोंधळातही हिमालयासारखं शांत राहायला शिकवेल?
हो, नक्कीच आहे. आणि आज आपण त्याच कलेबद्दल बोलणार आहोत. एक अशी जीवन पद्धती जी हजारो वर्षापूर्वी ग्रीसमध्ये जन्माला आली, पण तिची मुळं आपल्या भारतीय संस्कृतीतही खोलवर रुजलेली आहेत.
आज आपण ग्रीक लोकांची Stoicism ही विचारसरणी आणि आपले भारतीय संस्कार यांची सांगड घालणार आहोत. आपण बघणार आहोत की कठीण प्रसंगात शांत कसं राहायचं.
चला तर मग सुरू करूया हा रोमांचक प्रवास. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या Dnyan Siddhi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथे आम्ही घेऊन येतो अशाच विषयावर सखोल चर्चा, जिथे जुन्याचं सोनं आणि नव्याचं विज्ञान एकत्र येतं.
तू मगाशी ग्रीक कलेबद्दल बोललास, पण मला एक सांग, आजच्या काळात लोकांना खरंच शांत राहायला जमतंय का? म्हणजे बघ ना, आपल्याकडे सगळं काही इन्स्टंट हवं असतं. इन्स्टंट कॉफी, इन्स्टंट नूडल्स आणि इन्स्टंट रिप्लाय. जर दोन मिनिटं उशीर झाला तर आपली सहनशक्ती संपते.
अगदी बरोबर बोललीस. आपल्याला वाटतं की आपली प्रगती झाली आहे, पण मानसिकदृष्ट्या आपण खूप कमकुवत झालो आहोत. थोडं काही मनाविरुद्ध झाले की आपण कोसळतो.
याचं कारण काय असावं?
याचं कारण म्हणजे आपण आपला रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात दिला आहे. बाहेरची परिस्थिती आपली मनस्थिती ठरवते. कोणी स्तुती केली की आपण फुगून जातो आणि कोणी टीका केली की हवा निघून जाते.
बरोबर. आणि इथेच ती ग्रीक कला, ज्याला Stoicism म्हणतात, ती कामाला येते. साधारण तेवीसशे वर्षापूर्वी अथेन्सच्या बाजारात झिनो नावाच्या एका माणसाने या तत्वज्ञानाची सुरुवात केली.
हे तत्वज्ञान खूप साधं पण शक्तिशाली आहे. ते शिकवतं की जगात काय घडतं यावर आपलं नियंत्रण नसतं, पण त्यावर आपण कशी प्रतिक्रिया देतो हे पूर्णपणे आपल्या नियंत्रणात असतं.
हे ऐकायला सोपं वाटतंय, पण प्रत्यक्षात आणणं खूप कठीण आहे. जेव्हा समोर संकट उभं असतं तेव्हा हे तत्वज्ञान आठवत नाही.
तिथेच तर खरी कसोटी आहे. म्हणूनच हे समजून घेण्यासाठी आपल्याला आपल्या मुळांकडे, आपल्या भारतीय संस्कृतीकडे वळावं लागेल. कारण शांत राहण्याची ही कला ग्रीकांकडून आपल्याकडे आली नाही, तर ती आपल्या रक्तातच आहे, फक्त आपण ती विसरली आहोत.
आपल्या रक्तात आहे ते कसं काय? एखादं उदाहरण दे ना.
नक्कीच. आपल्याकडे स्थितप्रज्ञ ही संकल्पना आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला हेच तर सांगितलं आहे. पण मी तुला एक खूप सुंदर आणि समर्पक पुरा पुराण कथा सांगतो. ही कथा आहे राजा जनकाची.
विदेही जनक, सीतेचे वडील.
हो, तेच. त्यांना विदेही का म्हणायचे माहीत आहे? कारण ते राजा असूनही, संसारात असूनही त्यांचं मन संसारात अडकलेलं नव्हतं. ते देहाच्या आणि परिस्थितीच्या पलीकडे गेले होते.
कथा काय आहे?
एकदा काय झालं, राजा जनकाच्या दरबारात एक मोठा यज्ञ सुरू होता. मोठे मोठे ऋषीमुनी, विद्वान तेथे जमले होते. गहन विषयावर चर्चा सुरू होती. जनक राजा सिंहासनावर बसून शांतपणे सगळं ऐकत होते. तेवढ्यात एक द्वारपाल धावत धावत आला. तो खूप घाबरला होता. त्याने मोठ्याने ओरडून सांगितलं, महाराज, अनर्थ झाला. मिथिला नगरीला भीषण आग लागली आहे. लोक सैरावैरा धावत आहेत. सगळं काही जळून खाक होत आहे.
बापरे, मग काय झालं? सभेत तर गोंधळ उडाला असेल.
अर्थातच तिथे उपस्थित असलेले सगळे ऋषीमुनी, विद्वान घाबरले. काहींना आपल्या आश्रमाची काळजी वाटली, काहींना आपल्या कुटुंबांची.
जो तो उठून पळू लागला. सभेमध्ये एकच कोलाहल माजला. पण या सगळ्या गोंधळात एक व्यक्ती अशी होती जिच्या चेहऱ्यावरची रेषही हलली नव्हती.
कोण? राजा जनक?
हो, राजा जनक सिंहासनावर तसेच शांत बसून होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना भीती होती, ना दुःख, ना काही. ते फक्त त्या परिस्थितीकडे एक साक्षीदारासारखे बघत होते. त्यांना इतकं शांत बघून एका ऋषीमुनीने थांबून विचारलं, राजन, तुमची संपूर्ण नगरी जळत आहे, तुमची प्रजा संकटात आहे आणि तुम्ही असे शांत कसे बसू शकता? तुम्हाला काहीच वाटत नाही का?
मग जनकांनी काय उत्तर दिलं?
राजा जनकांनी जे उत्तर दिलं ते म्हणजे स्थितप्रज्ञतेचं सर्वोच्च उदाहरण आहे. ते शांतपणे म्हणाले, जरी संपूर्ण मिथिला नगरी जळाली असली तरी माझं यात काहीच जळत नाहीये.
याचा अर्थ काय? त्यांना प्रजेची काळजी नव्हती का? ते निष्ठुर होते का?
नाही, अजिबात नाही. याचा अर्थ खूप खोल आहे. त्यांना हे माहीत होतं की आग लागली आहे आणि ती विझवण्यासाठी माझे सैनिक, माझे सेवक त्यांचं काम करत आहेत. मी इथे बसून गोंधळ घालून आरडाओरडा करून ती आग विझणार नाहीये. त्यांचं कर्तव्य होतं आदेश देणं, जे त्यांनी दिलं होतं. आता परिस्थिती त्यांच्या नियंत्रणाबाहेर होती. त्यांनी मनाने त्या नगरीचा, त्या संपत्तीचा मोह आधीच सोडला होता. ते बाहेरच्या आगीने स्वतःच्या मनातील शांती जळू देत नव्हते. याला म्हणतात खरी शांतता.
खरंच खूप अद्भुत कथा आहे ही. म्हणजे कर्तव्य करायचं पण परिणामांची काळजी करत बसायचं नाही.
नेमकं हेच मित्रांनो, राजा जनकाची ही कथा आपल्याला शिकवते की जेव्हा संकट येतात तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया घाबरणे ही नसावी, तर स्थितीचे आकलन करणे ही असावी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आजच्या काळात राजा जनकासारखं शांत राहणे शक्य आहे का, की हे फक्त पुस्तकातल्या गोष्टी आहेत? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आम्ही तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतोय. आणि हो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हाला असा पुराणिक कंटेंट आवडतोय.
तू जनकाची कथा खूप छान सांगितलीस. हे झाले संस्कार. पण आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे की आपण विज्ञानाची पण कास धरतो. माझा प्रश्न असा आहे की जे शांत राहणं आहे किंवा जनकासारखी अवस्था आहे, याला आधुनिक विज्ञान किंवा मानसशास्त्र मान्यता देते का? का हे फक्त अध्यात्म आहे?
हा प्रश्न तू विचारणार हे मला माहीतच होतं आणि म्हणूनच याचं उत्तर देण्यासाठी तूच योग्य व्यक्ती आहेस. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून यावर काय संशोधन झाले?
नक्कीच मित्रांनो, हे खूप रंजक आहे. जेव्हा आपण म्हणतो की मला खूप राग आला आहे आणि माझा ताबा सुटलाय, तेव्हा नेमकं आपल्या मेंदूत काय घडतं हे विज्ञानानं शोधून काढलं आहे. आपल्या मेंदूमध्ये एक छोटासा बदामाच्या आकाराचा भाग असतो, ज्याला अमिगडला म्हणतात.
अमिगडाला हे काय नवीन प्रकरण आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर हा अमिगडला म्हणजे आपल्या मेंदूचा वॉचमन किंवा सुरक्षा रक्षक आहे. त्यांचं काम आहे आपल्याला धोकाची सूचना देणं. जेव्हा आदिमानव जंगलात राहायचा आणि समोर हिंस्त्र प्राणी यायचा, तेव्हा हा अमिगडला मेंदूला सिग्नल द्यायचा, धोका आहे, एकतर पळ किंवा लढ. त्यामुळे माणसाचा जीव वाचायचा.
म्हणजे हा तर चांगलाच भाग आहे की.
हो, पण समस्या आजच्या काळात आहे. आज आपल्यासमोर हिंस्त्र प्राणी येत नाहीत, पण बॉसचा ईमेल, ट्रॅफिक जाम किंवा जोडीदाराशी झालेले वाद या गोष्टींना सुद्धा आपला मेंदू हिंस्त्र प्राणी समजतो. जेव्हा असं काही घडतं तेव्हा हा अमिगडला हायजॅक होतो. तो अतिउत्साही होतो आणि आपल्या मेंदूचा जो विचार करणारा भाग आहे, ज्याला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणतात, त्याचा ताबा घेतो.
म्हणजेच थोडक्यात विचार करण्याची शक्ती बंद पडते, फक्त भावना उरतात.
अगदी बरोबर. म्हणूनच रागाच्या भरात माणूस असं काही बोलून जातो किंवा करून बसतो ज्याचा नंतर त्याला पश्चाताप होतो. कारण त्यावेळी त्याचा लॉजिकल मेंदू काम करत नसतो, फक्त इमोशनल मेंदू सक्रिय असतो.
मग यावर उपाय काय? विज्ञानाने उपाय शोधला आहे का?
हो, इथेच ती ग्रीक कला Stoicism आणि विज्ञान एकत्र येतात. न्यूरोसायन्स असं सांगतं की जेव्हा एखादी घटना घडते आणि आपण त्यावर प्रतिक्रिया देतो, या दोघांच्या मध्ये एक छोटासा पॉज असतो, एक रिकामी जागा असते.
पॉज म्हणजे थांबणं?
हो, ज्या लोकांना आपण शांत किंवा स्थितप्रज्ञ म्हणतो, त्या लोकांनी हा पॉज वाढवायचा सराव केलेला असतो. जेव्हा कोणी तुमचा अपमान करतो, तेव्हा लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्ही जर दीर्घ श्वास घेतला किंवा मनातल्या मनात दहापर्यंत आकडे मोजले, तर काय होतं?
काय होतं?
त्या काही सेकंदाच्या अवधीमध्ये तुमच्या अमिगडलाची धोक्याची घंटा शांत होते. तुमच्या लॉजिकल मेंदूला पुन्हा ताबा मिळवायला वेळ मिळतो. संशोधनातून हे सिद्ध झाले आहे की जे लोक नियमितपणे माइंडफुलनेस किंवा ध्यानाचा सराव करतात, त्यांच्या मेंदूमध्ये हा अमिगडला आकाराने छोटा होतो आणि कमी प्रतिक्रियाशील बनतो.
वा, हे तर जबरदस्त आहे. म्हणजे राजा जनक जे करत होते ते काही जादू नव्हती, तर त्यांनी आपल्या मेंदूला दिलेलं ते एक उत्तम प्रशिक्षण होतं. त्यांनी त्या पॉजचा वापर करायला शिकला होता.
नेमकं तेच. Greek Stoic philosopher Marcus Aurelius सुद्धा हेच सांगतात. तुम्हाला बाहेरच्या घटनांवर ताबा मिळवता येणार नाही, पण तुमच्या मनावर तुमचा ताबा असू शकतो. हे एकदा समजलं की तुम्हाला खरी शक्ती मिळेल. मित्रांनो, विज्ञानाचा हा दृष्टिकोन तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की तुम्ही रागाच्या भरात काहीतरी बोलतात आणि नंतर तुम्हाला जाणवलं की अरे, थोडं थांबायला हवं होतं? जर तुम्हाला हे सायंटिफिक स्पष्टीकरण आवडलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रांना किंवा नातेवाईकाला तुम्ही शेअर करा ज्यांना खूप राग येतो. कदाचित हे ऐकून त्यांना थोडी मदत मिळेल. ज्ञान वाटल्याने वाढते, त्यामुळे शेअर करायला संकोच करू नका.
आपण जनकाची कथा ऐकली, अमिगडलाचे विज्ञान समजून घेतलं, पण आपले प्रेक्षक विचार करत असतील की हे सगळं ठीक आहे, पण आत्ता उद्या ऑफिसमध्ये गेल्यावर जेव्हा संकट येईल तेव्हा मी नक्की काय करू? आपल्याला त्यांना काही ठोस उपाय द्यावे लागतील. त्या ग्रीक कलेचा वापर आजच्या युगात कसा करायचा?
नक्कीच. स्टॉइसिझमचं सार आपण तीन सोप्या नियमांमध्ये मांडू शकतो, जे कोणीही कधीही वापरू शकतं.
हे काय आहे?
हे सर्वात महत्त्वाचं तत्व आहे. जेव्हा कोणतीही कठीण परिस्थिती येते, तेव्हा एक कागद पेन घ्यावा आणि दोन रकाने करा. एका बाजूला लिहा, माझ्या नियंत्रणात काय आहे, आणि दुसऱ्या बाजूला लिहा, माझ्या नियंत्रणात काय नाही.
उदाहरण देऊन सांग ना.
समजा तुम्ही एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी निघाला आहात आणि भयानक ट्रॅफिक जाम लागला आहे. आता तुम्ही तिथे अडकला आहात. माझ्या नियंत्रणात काय नाही? ट्रॅफिक सुटणं, इतर गाड्यांची गर्दी, सिग्नलची वेळ. माझ्या नियंत्रणात काय आहे? या वेळेत मी गाडीत एखादा चांगला पॉडकास्ट ऐकू शकतो, मीटिंगला फोन करून उशीर होणार असल्याची कल्पना देऊ शकतो किंवा शांतपणे गाणे ऐकू शकतो. Stoicism शिकवतो की आपली सगळी ऊर्जा फक्त त्या गोष्टींवर खर्च करा ज्या तुमच्या नियंत्रणात आहेत. बाकीच्या गोष्टींचा विचार करून फक्त रक्तदाब वाढतो, दुसरं काहीच होत नाही.
खूपच सुंदर उपाय आहे हा. आपण बहुतेक वेळा नियंत्रणात नसलेल्या गोष्टींवरच जास्त आदळआपट करतो.
बरोबर. आता नियम दोन.
हे सुद्धा घडून जाईल.
हा तर खूप जुना मंत्र आहे.
हो, पण आता आपण तो विसरतो. ग्रीक लोक स्वतःला नेहमी आठवण करून द्यायचे की कोणतीही परिस्थिती कायमस्वरूपी नसते. तुम्हाला सध्या जे खूप मोठं संकट वाटतंय, ते एका वर्षानंतर किंवा पाच वर्षानंतर तितकंच महत्त्वाचं वाटेल का? जेव्हा आपल्या वेळेच्या विशाल पटलावर आपल्या समस्येकडे बघतो, तेव्हा त्या समस्येचा आकार आपोआप लहान होतो. राजा जनकाला माहीत होतं की ही मिथिला नगरी, हे राज्य आज आहे, उद्या नसेल, म्हणून ते आगीत विचलित झाले नाहीत.
अगदी बरोबर. आणि नियम तीन?
नियम तीन, नकारात्मकतेची पूर्वकल्पना.
म्हणजे वाईट विचार करायचे?
नाही, तसं नाही. याचा अर्थ आहे की सगळं काही सुरळीत चालू असताना अधूनमधून असा विचार करायचा की जर उद्या माझ्याकडचे हे सगळं गेलं तर मी काय करेन? जर माझी नोकरी गेली तर? जर माझा जवळचा माणूस दुरावला तर?
पण यामुळे भीती नाही का वाढणार?
नाही, उलट यामुळे भीती कमी होते. कारण जेव्हा तुम्ही सर्वात वाईट परिस्थितीचा विचार करता, तेव्हा तुम्हाला समजतं की अरे, जरी असं झालं तर मी संपून जाणार नाही, मी त्यातूनही मार्ग काढू शकेन. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि जेव्हा खरोखर संकट येतं तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार असता. तुमचा अमिगडला हायजॅक होत नाही.
हे तीन नियम खरंच खूप उपयोगी आहेत. पण मला खात्री आहे की आपल्या काही प्रेक्षकांच्या मनात एक शंका नक्कीच आली असेल.
कोणती शंका?
हीच की जर आपण नेहमी शांत राहिलो, परिस्थितीचा स्वीकार केला, तर आपण अन्यायाविरुद्ध लढणार कधी? शांत राहणं म्हणजे अन्याय सहन करणं किंवा निष्क्रिय होणं नाही का? मित्रांनो, तुमच्याही मनात हाच प्रश्न आला होता ना? जर आला असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा, म्हणजे आम्हाला कळेल की आम्ही तुमच्या मनातला प्रश्न ओळखला आहे.
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि इथेच लोक Stoicism किंवा स्थितप्रज्ञतेचा चुकीचा अर्थ घेतात. शांत राहणं म्हणजे निष्क्रिय होणे अजिबात नाही. शांत राहणे म्हणजे विचारपूर्वक कृती करणं.
थोडं स्पष्ट करशील?
नक्कीच. समजा तुमच्यावर कोणीतरी अन्याय करतंय. आता तुमच्याकडे दोन मार्ग आहेत. एक, तुम्ही रागाने लाल पिवळे व्हाल, आरडाओरडा कराल आणि त्या रागाच्या भरात काहीतरी चुकीचं पाऊल उचलाल. यामुळे तुमचंच नुकसान होऊ शकतं. दुसरा मार्ग, तुम्ही शांत राहाल, तुमचा मेंदू शांत असेल, तुम्ही परिस्थितीचं विश्लेषण कराल. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सर्वात प्रभावी मार्ग कोणता आहे? कायदेशीर मार्ग कोणता आहे? मी कोणाची मदत घेऊ शकतो? जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुमची रणनीती जास्त प्रभावी असते. छत्रपती शिवाजी महाराज हे याचं उत्तम उदाहरण आहेत. ते संकटात कधीच गोंधळले नाहीत. ते शांत राहिले आणि म्हणूनच ते अफजल खानासारख्या राक्षसाचा वध करू शकले किंवा आग्र्यावरून सुटू शकले. त्यांची शांतता ही त्यांची ढाल होती आणि त्यांची बुद्धी ही त्यांची तलवार होती.
क्या बात आहे, खूपच सुंदर स्पष्टीकरण दिले. म्हणजे शांतता ही कमजोरी नाही, तर ती एक सुपर पॉवर आहे. तर मित्रांनो, आज आपण एका अद्भुत प्रवासातून गेलो. आपण ग्रीसच्या अथेन्सपासून भारताच्या मिथिली नगरीपर्यंत फिरून आलो.
आपण राजा जनकाकडून शिकलो की कर्तव्यात राहूनही मनाने अलिप्त कसं राहायचं आणि आधुनिक विज्ञानाकडून शिकलो की आपल्या मेंदूतील त्या छोट्या अमिगडलाला कसं शांत करायचं.
कठीण परिस्थिती ही आयुष्याचा एक भाग आहे, ती येणारच. आपण वादळाला थांबवू शकत नाही, पण आपण एक गोष्ट नक्की करू शकतो. आपण स्वतःला एक मजबूत जहाज बनवू शकतो, जे कोणत्याही वादळात उलटणार नाही.
Stoicism ही तत्व, आपले संस्कार तुम्हाला नक्कीच मदत करतील. लक्षात ठेवा, तुमच्या आत एक असा कोपरा आहे जो नेहमी शांत असतो. तुम्हाला फक्त तेथे पोहोचायचा रस्ता शोधायचा आहे.
मित्रांनो, आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल. यातील कोणता मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त भावला, जनकाची कथा की मेंदूचं विज्ञान? कमेंट्समध्ये सविस्तर लिहा. आम्ही प्रत्येक कमेंट्स वाचतो आणि त्यावर प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करतो.
जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओमुळे तुमच्या आयुष्यात एक टक्का जरी सकारात्मक बदल होऊ शकतो, तर आमच्या Dnyan Siddhi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी असलेलं बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल.
आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, मित्रपरिवारात नक्कीच शेअर करा. चला, आपण मिळून एक शांत आणि समंजस्य समाज घडवूया.
भेटूया पुढच्या भागात अशाच एका नवीन आणि ज्ञानवर्धक विषयासह. तोपर्यंत शिकत राहा, शांत राहा आणि समृद्ध व्हा.
शिकत राहा, शांत राहा आणि समृद्ध व्हा. धन्यवाद.
धन्यवाद.